नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा झालेला पराभव जिव्हारी लागल्याने अहमदपूर तालुक्यातील येस्तार येथील सचिन मुंडे यांनी या नैराश्येतून टोकाची भूमिका घेतली होती. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी सचिनच्या कुटुंबाची भेट घेऊन सचिनच्या निधनाने त्याच्या कुटुंबाइतकंच दुःख मला देखील झालं आहे, अशा भावना पंकजा मुंडे यांनी व्यक्त केल्या. मुंडे कुटुंबाची भेट घेऊन शोकभावना व्यक्त करत त्यांना धीर दिला. कुटुंबाची जबाबदारी स्वीकारून त्यांना वेळोवेळी सर्वतोपरी मदत करणार आहे, असा विश्वास सचिनच्या कुटुंबियांना दिला. याप्रसंगी कुटुंबियांच्या डोळ्यातील अस्थिर भाव अस्वस्थ करणारे आणि मन सुन्न करणारे होते. हे सर्व खूप दुर्दैवी आहे. यावेळी पंकजा मुंडे यांना स्वतःला अश्रू आवरता आले नाहीत. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर.
पहिले तर मी हात जोडून सगळ्या तरुणांना आवाहन करते आणि मी पदर पसरते, कृपा करून तुम्ही सगळे स्वतःच्या जीवाला जपा. असा ज्यांनी कोणी आताही असे पाऊल उचलायची अजिबात हिंमत करू नका. असं पाऊल उचलणं तुमच्या जीवाला धक्का म्हणजे माझ्या जीवाला धक्का आहे. मला हे इतकं अपराधी वाटतंय की मी शब्दात नाही सांगू शकत. माझी विनंती आहे, असं पाऊल कोणीही उचलू नये. ह्याची परिस्थिती ही आली आहे. सगळ्या मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या, विश्वास ठेवणाऱ्या असंख्य अशा लोकांवर ही परिस्थिती आली आहे. निवडणुकीमध्ये पराभव अत्यंत ग्रेसफुली स्वीकारून मी तिथून गेले होते. आभार दौऱ्याला येते असंही म्हणले होते. पण ह्या घटनांचं जे सत्र सुरू झाले, सचिननी जे आता आत्महत्या केली तेव्हा मी दिल्लीमध्ये होते. तिकडनं येईपर्यंत इतक्या आत्महत्या झाल्या की रस्त्यामध्ये सगळ्यांना भेट भेट करत मी आले. माझी विनंती आहे की लोकांनी असे पावलं तरुणांनी उचलू नये. आपल्या परिवाराचा, बायकाचा, पोराचा, आई वडिलांचा, भावंडांचा, समाजाचा विचार करावा. मी खंबीर तेव्हाच राहीन जेव्हा तुम्ही खंबीर राहाल. आणि मी जर खंबीर राहते, मी जर पचवू शकते सगळ्या गोष्टी, तर तुम्ही पण त्या पचवल्या पाहिजे. आपला नेता जसा आहे तसा आपला कार्यकर्ता असला पाहिजे. एवढं जीव लावू नका मला की तुम्ही तुमचा जीवच गमावून बसताल.
राजकीय परिस्थिती जी आहे ती आतापर्यंत तुम्ही म्हणजे अनेक वर्षांपासून राजकारण पाहता, यावेळेला हे राजकारण जे आहे ते वेगळ्या दिशेने जात आहे असं वाटतं तुम्हाला?
हे राजकारण न्यूनगंड लोकांच्या मनामध्ये निर्माण करणारं झालं की आपल्याला काही आपली अवकात नाही, आपल्या बोलण्याला काही मान्यता नाही, आपण कधीच बदलू शकत नाही समाजात, अशी एक परिस्थिती वाटायला लागली लोकांना असं वाटतंय मला. माझं आकलन आता अत्यंत प्रथम दर्शनी असं वाटायला लागलं. ते असं नाही व्हायला पाहिजे. अनेक वर्ष लागले लोकांना समाज एकरूप करून सगळे जगायला, आणि परत तशी परिस्थिती निर्माण होऊ नये. एखादा नेता एखाद्याच्या गळ्याचा ताईत करण्यासाठी 50-50 वर्ष जातात, 2-2 पिढ्या खपतात आणि अचानक ते नेते बाजूला राहून आज एक नवीन नेतृत्व निर्माण करण्याची क्षमता ईश्वरात आहे. इथे कोणी ईश्वर नाही. आणि त्यामुळे ह्या लोकांची जी भावना आहे त्या भावना फार महत्त्वाच्या आहेत आणि त्या भावनांसाठी माझं राजकारण आहे. मी काही ईश्वर नाही, मी काही कोणाला रिप्लेस करू शकत नाही. परंतु मुंडे साहेबांच्या नंतर जीव लावलाय मी पण आणि इज्जत दिली आहे, स्वाभिमानाने राहिले, स्वाभिमानाने ठेवले, निस्वार्थपणे काम केलं. ही भावना लोकांच्या मनामध्ये.
आपण दिल्लीमध्ये होतात शपथविधीच्या वेळेला. आता पुढचं राजकारण म्हणून तुम्ही विधानसभेकडे होप्स म्हणून पाहताय. त्याचबरोबर आता मंत्रिमंडळाचा विस्तार असेल किंवा अनेक पदं अशी आहेत जिथे राजकारणात आपल्याला सामावून घेतलं जाऊ शकतं, असं काही पक्षश्रेष्ठीकडनं काही चर्चा?
मी यावर आता काही विचार करू इच्छित नाही ना. मी पक्षश्रेष्ठींवर त्याच्यावर काही चर्चा करू.
Loknayak news.